सुख घडोघडी वाढू लागी. कंठी प्रेम दाटे नैने निरलोटे, कंठी प्रेम दाटे नैने निरलोटे, हृदयी प्रगटे रामरूप. मंग राम नामी उपजे आवडी, सुख घडोघडी वाढू लागी. तुका म्हणे साधन सुलभ गोमटे, परी उपतिष्ठे पूर्वपुण्ये. मंग राम नामी उपजे आवडी, सुख घडोघडी वाढू लागी. महायोग पीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दम् परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम्. पांडुरंगा करू प्रथम, पांडुरंगा करू प्रथम नमन. दुसरे चरण संताचिया. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया. त्यांच्या कृपादानी कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. आई मंग रामनामी उपजे आवडी, सुख घडोघडी वाढू लागे. अखिल कोटी ब्रह्मांड नायक रुक्मिणी प्राण संजीवन जगदाधार श्री पांडुरंग परमात्म्याच्या असीम अगाध कृपेद्वारा मुक्त कैवल्य तेजोनिधी ज्ञान्यांचे राजे साधकांचे मायबाप योग्यांची माऊली अनाथाची माय विश्व माऊली ज्ञानोबाराय अखिल विश्वाच्या या परमार्थ रुद्रामध्ये व्याप्त असणारे तत्वज्ञ संत स्वानंद सुखनिवासी सद्गुरु जोग महाराज, नित्यस्मरणीय शांती ब्रह्म गुरुदेव भास्कर गिरीजी महाराज, महाराष्ट्राचे कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवरायांचे आद्य गुरु, सर्वांच्या अंतकरणाचा अधिष्ठान माऊली तुकोबाराया यांचा चार चरणाचा उत्कृष्ट असा अभंग आजच्या भगवत चिंतन सेवेकरता निवडला आहे. विठ्ठल.
या अभंगाचा प्रतिपाद्य विषय असा आहे की अभंगामध्ये महाराज वर्णन करतात की संत चरण रज लागता सहज वासनेचे बीज जळून जाई. महाराज म्हणतात एकदा संतांचे रजकण जर जीवनाला लागले तर महाराज म्हणतात जी माझ्या आपल्या जीवनामध्ये जी काही वासना आहे, महाराज म्हणतात ती सहज काय होती, सहज वासनेचे बीज जळून जाई. दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात की मग रामनामी उपजे आवडी सुख घडोघडी वाढू लागी. महाराज म्हणतायत एकदा का संतांचे रजकण जीवनाला लागले, वासना जळून जाते, वासना एकदा जळून गेली, रामनामाबद्दल आवड निर्माण होती. मग रामनामी उपजे आवडी, रामनामाबद्दल आवड निर्माण झाल्याच्या नंतर कुठं काय होतं, सुख घडोघडी वाढू लागे. तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतायत रामनामाबद्दल आवड निर्माण झाली, सुख वाढायला लागलं, त्या साधकाची दशा कशी होते तर महाराज म्हणतायत कंठी प्रेम दाटे नैने नीर लोटे हृदयी प्रगटे रामरूप. त्या साधकाचा काय होतो, कंठ दाटून यायला लागतो. हे त्या नामसाधनेचा काय आहे, परिपाक आहे. आणि शेवटच्या चरणामध्ये महाराज म्हणतात हे सगळ्या गोष्टी जरी असल्या परंतु महाराज म्हणतात हे सगळं जरी सोपं असलं परंतु हे सोपं नाही, याला अनंत जन्माची पुण्य सामुग्री पदरामध्ये लागती, त्याच वेळेस या सगळ्या गोष्टी घडल्या जाऊ शकतात. तुका म्हणे साधन सुलभ गोमटे परी उपतिष्ठे पूर्व पुण्ये. महाराज म्हणतात हे पूर्व पुण्यानेच काय होतं, ह्या गोष्टी घडल्या जाऊ शकतात. हा अभंगाचा सरळ सरळ सुटसुटीत धावता भावार्थ विठ्ठल. या अभंगावरती काही विवेचन करण्यापूर्वी दोन शब्दाचा अल्पसा परिहार द्यायचा तो असा, या ठिकाणी हा कीर्तन महोत्सव अखंड हरिनाम सप्ताह तथा ग्रंथराज ज्ञानेश्वरीचं पारायण आणि प्रेममूर्ती श्री संत नामदेव महाराज यांच्या चरित्राचा विस्तार आपण या ठिकाणी पाहत आहोत. ज्यांच्या माध्यमातून या ठिकाणी तुमच्या या शहरामध्ये येण्याचा 2 वर्षापासून योग येत आहे ते असे असणारे श्री हरिभक्तीपरायण, माझ्यावरती अत्यंत नितांत प्रेम करणारे बालयोगी ऋषिकेशजी महाराज वाकचौरे पूजनीय बाबा, बाबांच्या माध्यमातून या ठिकाणी दुसऱ्यांदा या ठिकाणी येण्याचा योग आला. मागल्या वर्षी आलो तुम्ही गायनाची साथ करण्याकरता, परंतु आता बाबांनी मला पुढे नेलं. असो, बाबा या ठिकाणी प्रत्यक्षात समोर येऊन बसलेत. आता मला असे माया मांड्या विठ्ठल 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 करायला लागले. हा, आणि दुसरी विशिष्ट गोष्ट म्हणजे समोर या ठिकाणी नामदेव महाराज यांचे वंशज, 17वे वंशज पूजनीय मुरारी महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत. हे खूप उंचीचे माणसं आहेत महाराज. आम्ही त्यांच्या समोर कीर्तन करा महाराज, हे आमची योग्यता सुद्धा नाही.
हे खूप उंचीचे लोक आहेत. आम्ही माझी उंची बारीक आहे तसं मी बारीकच आहे. हा नाही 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 नाही, हे खूप मोठे माणसं आहेत. यांची साधना मोठी आहे, यांचा अभ्यास मोठा आहे, वयाने ज्ञानाने सगळ्या गोष्टी श्रेष्ठ आहेत. परंतु एक काय असतं, हे कीर्तन एक सेवा असते, कुणीतरी या ठिकाणी उभं राहायचं असतं. आम्ही या ठिकाणी उभं राहिलो म्हणजे आम्हाला लय अक्कल असातला भाग नसतो, बरोबर आहे का नाही? पण या ठिकाणी बाबांनी या ठिकाणी मला या ठिकाणी सेवा दिली. पूजनीय बाबांच्या चरणावरती माझा माथा विनम्र आहे. हार्मोनियमवरती साथ करण्याकरता आमचे 2016 पासून संबंध आहेत असे असणारे आमचे अनिल महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत. मृदंगावरती साथ करण्याकरता पूजनीय बाबांचे शिष्य, आमच्या ऋषिकेश बाबांचे शिष्य, आश्रमाचे विद्यार्थी असणारे श्री हरिभक्तीपरायण आमचे बंधू रामेश्वर महाराज काळे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना या ठिकाणी माझं वंदन आहे. तसेच गायनावरती साथ करण्याकरता खूप लांबून प्रवास करून आलेले आमचे विष्णू महाराज काकडे, जालना जिल्ह्यातून या ठिकाणी महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत. गोड असा आवाज आहे, त्यांची संस्था सुद्धा सुटलेली आहे, खूप अभ्यास आहे, पाठ आहे आणि जगद्गुरु तुकोबारायांच्या गाथ्याचं त्या ठिकाणी पाठांतर करत करत महाराज त्या ठिकाणी निम्मा गाथा पाठ करत आणलाय महाराज त्यांनी. असे गोड असे आमचे विष्णू महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्या चरणावरती माझा माथा विनम्र आहे. दुसरे असणारे श्री हरिभक्तीपरायण गायनावरती साथ करण्याकरता दीपकजी महाराज सोमाशे असतील, त्यांनाही माझं वंदन आहे. तसेच आमचे मंगेश महाराज या ठिकाणी उपस्थित आहे. सर्व भजनी मंडळ आमचे दगा महाराज असतील, सगळे आमचे चंद्रकांत महाराज असतील, या ठिकाणी आमचे बंधुराज विशालजी महाराज गिरमे, ते पण बाबांचे शिष्य आहेत, त्यांच्याही चरणावरती माझा माथा विनम्र आहे. तसेच इकडे आमचे बालवारकरी पूजनीय महाराजांच्या संस्थेमधले विद्यार्थी आहेत, त्यांच्याही चरणावरती माझा माथा विनम्र आहे. गोड अशी साऊंड सिस्टीम आहे. सगळ्यांना या ठिकाणी धन्यवाद देतो आणि चिंतन सेवा या ठिकाणी काही सेवा संपुष्टात आणतो. विठाला विठाला. या अभंगामध्ये महाराज म्हणतात की संत चरण रज लागता सहज, वासनेचे बीज जळून जाई. महाराज म्हणतायत संतांचे रजकण जर जीवनाला लागले तर काय होती, वासना जळून जाते असं महाराज म्हणतायत. संतांचे रजकण रजकण रजकण, तुम्ही म्हणता ना अभंग घेतल्यापासून रजकण रजकण ऐकतोय, रजकण नेमकं काय हो? पण रजकणाच्या या ठिकाणी दोन अर्थ होतात. रजकण या शब्दाचे रज म्हणजे माती होतं आणि रज म्हणजे विचारही होतात, असे दोन अर्थ आहेत. संतांचे विचार, संतांच्या जीवनातली ती माती आपल्या जीवनाला जर लागली तर महाराज म्हणतात सहज वासनेचे बीज जळून जाई. संत जीवनामध्ये येतच नाहीत. एक तर संत लवकरात लवकर सहसा येत नाही, आणि जर आलेच तर ते कळत नाहीत, नाही कळत महाराज. सहज जीवनामध्ये संत येतात पण कळत नाही. मी ज्या नगर जिल्ह्यामध्ये जन्माला आलो त्या नगर जिल्ह्यामध्ये राहुरी नावाचा तालुका आहे आणि त्या राहुरी तालुक्यामध्ये संत कवी एकनाथ महिपती महाराज होऊन गेले. त्या महिपती महाराजांनी अक्षरशः 284 संतांचे चरित्र लिहिले. किती? पटा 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 बोलायचं, मग असं मार्केवणी बसून नाही जमायचं. हा, किती संत चरित्र लिहिले? हा, 284 संतांचे चरित्र लिहिले.
284.
त्याच्यात एक गोड चरित्र महाराजांच्या चरित्रामध्ये टाकलंय. महाराजांचे दोन ग्रंथ आहेत, एक संत लीलामृत आणि एक भक्त लीलामृत, असे गोड ग्रंथ आहेत. मला मुद्दा याच्यावर सांगायचा आहे. कशावर? संत जीवनामध्ये एकतर येतच नाहीत आणि आले तर ते कळत नाहीत, याच्यावर मुद्दा आहे. ऐका, लक्षपूर्वक ऐका. दादू महाराज आपल्या संप्रदायामध्ये होऊन गेले. दादू महाराज, ते दादू महाराज त्यांचा एक दररोजचा नित्यक्रम होता. सकाळी उठायची, हातामध्ये झाडू घ्यायचा आणि संपूर्ण गाव काय करायचं? साफ करायचं. हा, झाडून काढायचं. प्रसंग असा घडला, जुने दिवस, एक पोलीस डिपार्टमेंटचा साहेब होता. तो घोड्यावर बसला. त्याची अशी इच्छा झाली, दादू महाराज दादू महाराज खूप वर्षापासून ऐकून आहोत, कोण दादू महाराज आहे? त्या दादू महाराजांचं दर्शनही घेऊ आणि त्यांच्या हस्ते काय करू, पवित्र तुळशीची माळ आपल्या गळ्यामध्ये धारण करू, म्हणजे आपल्या जीवनाचं काय होईल, सार्थक होईल. ठरलं हो. घोड्यावर बसला तो डिपार्टमेंटचा साहेब, गेले दादू महाराजांच्या गावामध्ये. त्या ठिकाणी गेला. दादू महाराज गाव झाडत होते. दादू महाराजांच्या शेजारी जाऊन उभा राहिला घोडा घेऊन. दादू महाराज झाडत होते, दादू महाराजांच्या जवळ गेला. आओ ऐका, दादू महाराज कुठे राहतात? ते म्हणले नाही मी दादू महाराज आहे. नाही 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 नाही, ते म्हणले नाही मी दादू महाराज आहे. त्यांच्या हातामध्ये जो झाडू होता ना, तो झाडू त्यांच्या घराच्या दिशेने त्यांनी असा केला. समोरच्या व्यक्तीने समजून घेतलं हे समोरचं घर त्यांचं आहे. पण राग आला ना साहेबाला, का मी पोलीस डिपार्टमेंटचा साहेब आणि हा झाडून काढणारा मनुष्य मला वाट कशी दाखवतो झाडून. राग आला महाराज त्याला. घोड्यावरून खाली उतरला, पायातली चप्पल काढली आणि असं दादू महाराजला हाणलं, आमाप हाणलं, मापच नाही. तरी रागवले नाही महाराज. नाही नाही नाही, शब्दाने प्रतिउत्तर नाही दादू महाराजांचं. झाडून घ्यायला चालू केलं त्यांनी पुन्हा. साहेब बसले घोड्यावर, घराच्या दिशेने गेले. दादू महाराजांची पत्नी भांडे घासत होती आणि विचारलं, अहो हे दादू महाराजांचं घर आहे का? हो दादू महाराजांचं घर आहे. दादू महाराज कुठे आहेत? त्यांनी सांगितलं, समोर जे दिसतायत ना झाडून काढतायत गाव, ते दादू महाराज आहेत. महाराज असा पश्चातापाने व्याकुळ झाला तो मनुष्य. घोड्यावरून खाली उतरला, पळत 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 त्या ठिकाणी गेला. दादू महाराजांच्या चरणावरती दंडवत घातलं आणि रडायला लागला, महाराज तुमचा अधिकार ओळखू शकलो नाही. माझा मुद्दा संपला.
संत जीवनामध्ये आले होते, पण कळाले का हो? नाही, नाही कळाले. हा, संत जीवनामध्ये येण्याकरता आणि ती ओळखण्याकरता अनंत जन्माची पुण्य सामुग्री पदरामध्ये लागते महाराज. त्यावेळेस या गोष्टी घडल्या जाऊ शकतात, नाहीतर नाही महाराज. हा, संत महात्म्यांची काय ताकद आहे? संत महात्मे अक्षरशः जर पुढं चालायला लागले, देव पाठीमागे चालतो. धावत चालती मागे मागे, धावत चालती मागे मागे, धावत चालती मागे. देवाईची राजा धरणीची माती, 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 देवाईची धावता चालती मागे मागे, धावता चालती मागे मागे, दयाच्या करतील. फडकरी चालेल. भगवान भाऊ रामकिशन भाऊ येडशीकरांच्या फडावरती मी आळंदी सुटल्याच्या नंतर फडावरती राहिलो मी. मला काही हे व्याकरण बिकरण येत नाही बरं का. हा, मी पहिल्यांदा सांगून टाकतो बाबा. हे व्याकरण सांगायला गेलं माझ्या सारं शिकरण होऊन जातं. सरळ वाट काढीत असतं अशी. हा, म्हणजे काय सांगावा असं म्हणून नाही सांगावा असतला भाग नाही महाराज. जी वस्तुस्थिती सांगितली पाहिजे. अज्ञान कशाला झाकून ठेवायचं आपलं? हा, ऐका, महाराज म्हणतायत अक्षरशः देव संत जर पुढे चालले, भगवान परमात्मा पाठीमागे चालतो महाराज. इतकी ताकद आहे त्या संतांची, काय पावर आहे. हा, अधिकार खूप मोठा आहे संतांचा. संतांच्या सर्व काही हातात आहे. संतांच्या जन्माला येणं हातात आहे, जाणं हातात आहे. संतांना वाटलं अवतार घ्यावा, घेतला अवतार. वाटला देह ठेवावा, ठेवला. संतांच्या जन्माला येणं हातात, जाणं हातात. देवाच्या जन्माला येणं हातात, जाणं हातात नाही. आणि माणसाच्या जन्माला येणं हातात नाही आणि जाणं हातात नाही. मग तुम्ही म्हणता माणसांच्या हातात आहे काय? आहे ना. काय? या मृत्यू लोकामध्ये जन्माला आल्याच्या नंतर कसं जीवन जगायचं माणसाच्या हातात आहे महाराज. हा, म्हणून संत महात्म्यांच्या सर्व काही हातात आहे. त्यांना वाटला अवतार घ्यावा, घेतला अवतार. वाटला देह ठेवावा, ठेवला. हो, खूप मोठे आहेत. म्हणून असे जे संत महात्मे आहेत ना, असल्याच महात्म्यांच्या पुण्यतिथी होत असतात महाराज, इतरत्र कोणाच्या होत नाहीत. हा, याच्या पुढे बोलू का? संतांची पुण्यतिथी नाही, संतांनी केलेल्या कार्याची पुण्यतिथी महाराज. हा, ते त्या तिथीला जातात, त्या तिथीला गेल्याच्या नंतर पवित्र करतात, म्हणून त्यांची होत अशी पुण्य तिथी. नामदेव महाराजांची पुण्यतिथी, तुकोबरायचा बीज उत्सव, ज्ञानोबरायांचा समाधी सोहळा, नाथ महाराजांचा षष्टी उत्सव, महादेवाची शिवरात्र, देवीचं नवरात्र, तुमचे आमचे पित्र. हा, सोपं नाही. म्हणून संत महात्मे त्यांचा अधिकार खूप मोठा आहे. मी पहिल्यांदा सांगितलं, पुन्हा सांगतो, हे संत महात्मे एक तर जीवनामध्ये येत नाही आणि आले तर कळत नाही. तुम्ही म्हणता हे कळण्याकरता नेमकं काय करावं लागेल हो? काय करावं लागेल माहिती आहे का? सर्वप्रथम तुम्हाला सगळ्यात अगोदर सद्गुरू जीवनामध्ये करावं लागतील महाराज. काय करावं लागते? हे दोन टप्पे बरं का, गुरु वेगळे आणि सद्गुरू वेगळे. सद्गुरू जीवनामध्ये एकदाच येतात, गुरु 5-5 मिनिटाला येतो. हा, <laughs> 5-5 मिनिटाला गुरु येतो. आता तुम्ही मी इथलं कीर्तन झालं, थोडं बाजूला गेलो, एखादा जवळ आला, तुम्हाला म्हणला महाराज हे असं नाही बरं का, हे असं आहे. म्हणतो हा तुमचं सकाळी तुमचं खरं झाली ती माय गुरु. हा, म्हणजे गुरु 5-5 मिनिटाला, सद्गुरू जीवनामध्ये एकदाच आहेत. सद्गुरू जीवनात येतात, आपल्या मस्तकावरती हात ठेवतात, कानात बीज मंत्र सांगतात, ते सद्गुरू.
आपणा सारीखे करीती तात्काळ.
सारिखे करीती तात्काळ, नाही काळ वेळ तया लागी. हा, म्हणून सद्गुरू जीवनामध्ये एकदाच असतात आणि गुरु 5-5 मिनिटाला असं. अगोदर जीवनामध्ये गुरु करावे लागते, सद्गुरू करावे लागतील. आणि सद्गुरू जीवनामध्ये केले, त्यांनी तुम्हाला बीज मंत्र दिला आणि त्याची नामसाधना एकदा केली, परिपाक तुम्हाला ती दृष्टी येते. कोणची? संत महात्मे ओळखण्याची. हा, संत ओळखणे इतकं सोपं नाही. नामसाधना केली पाहिजे. तुम्ही परमार्थही करा, प्रपंच करा, पण प्रपंच करता करता परमार्थही करायचा. हा, एक सांगू का तुम्हाला, लक्षपूर्वक ऐका बरं का. तुम्ही संसार करताय, संसार हा होतच राहतो, संसार हा होतच राहतो, तो करावा लागत नाही. तसा परमार्थ हा करावाच लागतो. काय बोललो मी? परमार्थ करावाच लागतो, संसार करावा लागत नाही. उदाहरणार्थ आता तुम्ही इथं बसलेत आणि न जाणू तुम्ही गेले गेले, तुम्ही जाणार नाही, कारण या धर्ममंडपाची ताकद काय तुम्हाला नेण्याची. हा, जाणार नाही पण गेलेच. पण गेल्यानंतर तुमचे पोरं सुनाये संसार करणार आहेत ना तुमची, करणार ते तुमचा संसार पुढे नेणार. तुम्ही फक्त जायचं, तुम्ही फक्त निघायचं. हा, तुमचे मुलं वगैरे सर्व तुमचा संसार करणार आहेत ना हो, तुम्ही फक्त जाणं गरजेचं आहे. हा, तसं परमार्थ हा करावाच लागतो. गोड उदाहरण आहे, लक्षपूर्वक ऐका बरं का. जुने दिवस होते, नवीनच लग्न झालंय का जावायचं. आता हे सासू जावई कीर्तनात आल्याशिवाय कीर्तन झाल्यासारखं वाटत नाही मा लोकांना. संत महात्मे पहिल्यांदा बोलून गेलो, एक तर येत नाहीत आणि आले तर कळत नाहीत. पण ते नामस्मरण केलं तर ते काय होतात, कळतात. इतके सोपे नाहीत संत महाराज. या पृथ्वी तलावावरती आपण तर काहीच नाही, तो आपल्याकडे काहीच नाही, 1% आपल्याकडे संपत्ती नाही. आपण पुराण इतिहास कीर्तन ऐकून ऐकून बाबा परेशान झाले फार, इतके ऐकलंय आपण. पण आपला नुसता सपाटा नुसता ऐकायचं तडका. बाबा झाला सांगायचा धंदा, तुमचा झाला ऐकायचा धंदा. वरून तुम्ही म्हणता हा ऐकायचा धंदा, अरे काय. हा, या पृथ्वी तलावरती असे काही राजे महाराजे होऊन गेले का त्या राजा महाराज त्यांची जी संपत्ती आहे ना, इतकी संपत्ती आहे, परंतु एवढी सगळी संपत्ती असताना सुद्धा सगळ्या गोष्टीचा त्याग केला आणि नाम साधने करता वनात निघून गेले महाराज.
देवासाठी घेऊन
आता बाबांना त्यांनी मला सांगितलं होता, कोणचा माहिती आहे? मदलासा प्रकरणातला. त्या गोपीचंद राजाकडं इतकी संपत्ती होती, परंतु एवढ्या सगळ्या संपत्तीचा त्याग करून वनामध्ये निघून गेला महाराज. 18 भर वनस्पती फळे फुले ओळखती. भावित पुकारानी नदी गंगा वाहती. वनस्पती फळे फुले ओळंगती, भावे त्या पोखरणी नदी गंगा वाहती. ज्या घरी कुलस्त्रिया राजराणी व संपत्ती, ही सुख सांडोनिया कासे अवनी सेविती, पर्यंती मदालसा जोरी बाळ. इतकं गोड वर्णन आहे त्या मदालसा प्रकरणामध्ये. ज्ञानोबरायांनी एवढे ग्रंथ केले, कोणत्या स्त्रीचं वर्णन केलं नाही महाराज, परंतु काय मदालसा राणी भाग्यवान आहे, तिचं वर्णन केलं. काय चिंतन आहे महाराज, ते वाचलं ना महाराज रडू येतं महाराज, इतकं गोड चिंतन आहे. मला खूप आवडते ते प्रमाण चरण, इतक्या चाली पण लय गोड भारी भारी चाली आहेत मस्त. जुन्या चाली म्हणायला खूप आवडतं मला. हे फिल्मी गाण्याचं मला सगळं येतं ते. तू म्हणले ना फिल्मी म्हणून जाऊ दे, हा फिल्मी येतं पण नको. मी जरी दिसायला तरुण असलो ना महाराज, मा सगळं अंग जुन्या पद्धतीचं आहे. हा मा सगळं फडकरी चाली, फडकरी चाली महाराज. एक वेळेस आमचे बाबा म्हणायचे, प्रभाकर दादा बोधले महाराज, ते म्हणायचे एक वेळेस तुम्ही संस्कृतचा श्लोक म्हणणं सोपं आहे, पण वारकरी फडकरी चाल म्हणणं लय अवघड आहे महाराज. एक नमुना म्हणू का मी? ऐका बरं का. प्रथम नमितो विनायक विनायक. ठेवणी गुरुचरणी मस्तक, गुरुचरणी मस्तक. वतील प्रासादिक, वतील प्रासादिक. गरजत हरिहराचे पवाडे पवाडे.